नमस्कार. राकेशनी ईश्वरीच्या मनात नाही नाही ते भरवलेलं असतं, त्यामुळे राकेश खूपच खुश असतो आणि ईश्वरी मात्र बिथरलेली असते. ईश्वरी अर्णवच्या घरात येते आणि सगळ्यांदेखत ती अर्णववरती नाही नाही ते आरोप करत असते. ती अर्णवला म्हणत असते, अर्णव सर, तुम्ही माझ्या वडिलांना मारण्याचा प्रयत्न केलात, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अंजली बोलते, ईश्वरी अगं माझं ऐकून तरी घे. ईश्वरी तू असा विचारच का करतेस? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, बस झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, ताई एक गोष्ट लक्षात ठेवा, या अर्णव सरांनी माझ्या वडिलांना मारण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यासाठी मी त्यांना कधीच माफ करणार नाही. तेव्हा अंजली बोलते, ईश्वरी जरी तुझा माझ्या भावावरती विश्वास नसला तरी माझा आहे ना माझ्या भावावरती विश्वास. माझा भाऊ कधीच काही चुकीचं वागूच शकत नाही याची मला खात्री आहे. ईश्वरी तू अर्णवला एवढंच ओळख. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, ताई तुमचा तुमच्या भावावरती विश्वास असेल पण अर्णव सरांनी मात्र राग काढलाय राग. तेव्हा मात्र अर्णव काहीच बोलत नाही. ईश्वरी तिथून तावा तावाने निघून जाते. तेव्हा लगेच अर्णवचा मामा अर्णवला बोलतो, अर्णव अर्णव अरे काय चाललंय हे सर्व? अर्णव खरंच तुझं काहीतरी चुकतंय असं नाही का वाटत? ईश्वरी आज ज्या पद्धतीने तुला येऊन बोलली ती पद्धत चुकीची आहे. मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय. अर्णव तू ईश्वरीचा राग दूर का केला नाहीस? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, कारण मला तिच्याशी या विषयावर काहीही बोलायचं नाही. ती जे काही वागते ते चुकीचं आहे याची जाणीव तिला होईलच. इकडे ईश्वरी हॉस्पिटलमध्ये येताच नम्रता ईश्वरीला म्हणते, ईश्वरी तू तिथे जाऊन जो धिंगाणा घातलास तो योग्य घातला नाहीस. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, ताई तुला हे सर्व कुणी सांगितलं? आकाश सरांनी ना? तेव्हा लगेच नम्रता बोलते, हो मला हे सर्व आकाश सरांनीच सांगितलं, पण तू असं का वागलीस? ईश्वरी खरंच तुझा तुझ्या अर्णव सरांवरती विश्वास नाही? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, एक मिनिट, तू असं नाही बोलू शकत. तेवढ्यात मात्र हॉस्पिटलच्या बाहेर मीडियावाल्यांनी हे सगळं उचलून धरलेलं असतं. मीडियावाले अर्णवच्या नावाने मोठमोठ्यानी बोंबलत असतात. त्यावेळेला मात्र इकडे अर्णवचा मामा बोलतो, अर्णव अरे काय चाललंय तुझं? अरे मीडियावाल्यांनी सगळं काही उचलून धरलंय. अरे तुला कळतंय का अर्णव याचा परिणाम काय होऊ शकतो ते? तेव्हा लगेच अर्णव खूपच चकित होतो आणि अर्णव बोलतो, ह्या सर्व गोष्टी एवढ्या विकोपाला जातील असं वाटलं सुद्धा नव्हतं, पण मी सुद्धा आता शांत नाही बसणार. एकेकाला एकेकाची लायकी मी दाखवणारच. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, मामा चल, आपल्याला बाहेर गेलंच पाहिजे. आणि अर्णव आणि त्याचा मामा हॉस्पिटलच्या इथे आलेले असतात. ईश्वरी सुद्धा तिथे असते, सुप्रिया, जयू आत्या सगळेजण तिथे असतात. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव तिथे येताच मीडियावाले त्याला बोलतात, अर्णव सर, अर्णव सर, तुम्ही हे सर्व केलं ना, तुम्ही हिच्या वडिलांना मारण्याचा प्रयत्न केलात ना, तुम्ही कोणता राग काढलात? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला तुमच्याशी नाही बोलायचं मिस इंदोर, मगाशी मी तुझ्याशी बोलायला आलो. खरं सांगायचं तर मिस इंदोर, मला तुझ्याशीच बोलायचं आहे. मिस इंदोर, तू असं कसं काय वागू शकतेस? खरोखर तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? मिस इंदोर, तू फक्त सांग की तुझा माझ्यावरती विश्वास नाही. तेव्हा मात्र ईश्वरी काहीच बोलत नसते. त्यावेळेला अर्णव बोलतो, तुझ्या बोलण्यातच मला सगळं काही समजलं, मला दुसरं काही ऐकण्याची गरजच नाही आहे. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. मिस इंदोर, तू माझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजेस आणि तुझा तो विश्वास आहे माझ्यावरती. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, हो आहे माझा तुमच्यावरती विश्वास. खरं सांगायचं तर तुम्ही कधीच चुकीचं वागू शकत नाही हे मला माहिती आहे, पण तुम्ही माझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट केलात हे सुद्धा तेवढंच खरं आहे. तेवढ्यात मात्र अर्णवचे मामा बोलतात, नाही ईश्वरी, तुझा काहीतरी गैरसमज झालाय. ईश्वरी, तू खूपच चुकीचं वागतेस. ईश्वरी, अर्णव कधीच कोणाचा जीव नाही घेऊ शकत. तेव्हा मात्र मोठ्याने ईश्वरी बोलते, असा तुमचा गैरसमज असेल. तेवढ्यात मात्र सुप्रिया बोलते, अर्णव, माझा तुझ्यावरती विश्वास आहे की तू यांना मारलं नाहीस. तेव्हा मात्र अर्णवला खूपच बरं वाटतं आणि अर्णव मोठ्याने बोलतो, मिस इंदोर, मी स्वतःला सिद्ध करेन तेव्हाच तुझ्या समोर येईन. मी तुझ्या वडिलांचा अपघात घडवून आणला नाही हे मी स्वतः सिद्ध करून दाखवेन. आणि अर्णव तिथून निघून गेलेला असतो. तेवढ्यात मात्र नम्रता ईश्वरीला बोलते, बघ ईशू, तू किती चुकतीयस ती. तर इकडे ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि ती ईश्वरी नम्रताला बोलते, मला सुद्धा खात्री आहे की अर्णव सर असे वागूच शकत नाही आणि खरं सांगू का, अर्णव सर काही चुकीचे वागलेले नाहीत याची मला खात्री आहे, म्हणूनच तर मी तुला सांगतीये. अर्णव सरांना स्वतः सिद्ध करू देत की ते चुकीचे नाही आहेत म्हणून. तुला काळजी करायची गरज नाही, तू अर्णव सरांच्या काळजीपोटी बोलतेस हे मला कळतंय, पण प्लीज स्वतःला शांत कर, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा मला सुद्धा अर्णव सरांची काळजी तितकीच आहे जितकी तुला आहे. इकडे राकेश खूपच खुश असतो. राकेश अर्णवला म्हणत असतो, अर्णव अर्णव, अरे लागली की रे तुझी वाट. तेव्हा मात्र अर्णवचा मामा रेकॉर्ड करत असतो, पण ते त्याला माहितीच नसतं. राकेश मात्र नको नको ते भुंकत असतो.
स्वतःच्या तोंडानेच त्यांनी ईश्वरीच्या वडिलांना ढकललं हे कबूल केलेलं असतं. आणि त्याच वेळेला अर्णव राकेशला बोलतो, राकेश तू कितीही काही कर तरी सुद्धा मी तुला सोडणार नाही. तू आज कोणाच्या तरी जीवाशी खेळलास आणि त्यासाठी मात्र मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो. इकडे ईश्वरी खूपच रडत असते. त्यावेळेला तिथे अर्णवचा मामा आलेला असतो आणि त्यावेळेला अर्णवचा मामा ईश्वरीला म्हणतो, ईश्वरी मला तुला काहीतरी दाखवायचं आहे. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, काय? हे बघा, तुम्हाला जे काही बोलायचं असेल ते बोला, पण प्लीज अर्णव सरांना माफ करा असं वगैरे बोलू नका, कारण ते स्वतःला सिद्ध करतील तेव्हाच मी त्यांना माफ करीन. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णवचा मामा बोलतो, ईश्वरी तू चुकतेस असं नाही का वाटत तुला? ईश्वरी स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, मी चुकीचं वागत असेल तर अर्णव सर स्वतःला सिद्ध करतीलच की, आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही आहे. माझं चुकतंय असं तुम्हाला वाटतंय ना, मग तुम्ही स्वतःहून मला काहीतरी पुरावा द्या. तेव्हा मात्र अर्णवचा मामा ईश्वरीला ते रेकॉर्डिंग ऐकवतो. स्वतः राकेश स्वतःच्याच तोंडाने सगळं काही सत्य ओकत असतो. ते ईश्वरीने ऐकताच ईश्वरी म्हणते, हे तर राकेशजी. तेव्हा लगेच अर्णवचा मामा बोलतो, तुझ्यासाठी राकेशजी असतील ग, पण आमच्यासाठी हा राजेश आहे, म्हणजेच आमच्या अंजलीचा नवरा. अर्णवचे हात बांधले गेलेत म्हणून अर्णव गप्प बसलाय, नाहीतर या माणसाला धडा त्याने कधीच शिकवला असता. ईश्वरी एक गोष्ट लक्षात ठेव, अर्णव तुझ्यासाठी खूप प्रयत्न करतो, पण तू मात्र जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी ईश्वरी अर्णवच्या बाजूने ठामपणे उभी राहील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.